नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे स्वातीज आर्टवे चॅनलमध्ये. आज आपण क्रिस्टल बीड्स वापरून मस्त असे ब्रेसलेट तयार करणार आहोत. त्यासाठी येथे मी डबल धागा घेतलेला आहे. धाग्याच्या दोन्ही टोकांना पातळ दोन सुया ओवून घेतल्या आहेत. एक जंपरिंग घेऊन त्याच्यामधून सुई काढून घ्यायची आहे. जंपरिंग दोऱ्याच्या मध्यभागी घेऊन गाठ मारून घ्यायची आहे. जंपरिंगला टेप लावून घ्यायचा आहे. एक क्रिस्टल बीड घेऊन एका सुईमध्ये ओवून घेऊन दुसरी सुई त्यामधून क्रॉस करून घ्यायची आहे. आता दोन्ही सुयांमध्ये एक एक क्रिस्टल बीड घालून घ्यायचा आहे. तसेच कोणत्याही एका सुईमध्ये आणखी एक क्रिस्टल बीड घालून तो आडवा धरून त्यामधून दुसरी सुई क्रॉस करून घ्यायची आहे. 12 स्क्वेअर ब्ल्यू बीड्सचे ओवून झाल्यानंतर दोन्ही सुयांमध्ये एक एक ब्लॅक बीड्स घालून पुन्हा दुसऱ्या सुईमध्ये एक ब्लॅक बीड्स घालून सुई क्रॉस करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे 3 स्क्वेअर ब्लॅक बीड्सचे करून घ्यायचे आहेत. म्हणजे ब्रेसलेटच्या मध्यभागी ब्लॅक कलरचे बीड्स येतील. ब्लॅक कलरचे बीड्स ओवून झाल्यानंतर पुन्हा ब्ल्यू कलरच्या बीड्सने 12 स्क्वेअर करून घ्यायचे आहेत. ब्ल्यू बीड्स ओवून झालेले आहेत. आता येथे मी इयर हुक घेतले आहे. त्याला अशा पद्धतीने दोन्ही सुया घेऊन गाठ मारून घ्यायची आहे.
2-3 गाठी मारून झाल्यानंतर फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. फॅब्रिक ग्लू सुकल्यावर राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. मस्त असे क्रिस्टल बीड्सचे ब्रेसलेट तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.